जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 2540 कोटी रुपयांची वितरणास आता मान्यता देण्यात आलेली आहे आणि रब्बी हंगामासाठी 1765 कोटी रुपये मिळणार आहेत मित्रांनो. आणि अतिवृष्टीग्रस्तांना तातडीने मदत देण्याचे शासनाचे सर्वोच्च प्राधान्य आहे मित्रांनो. आतापर्यंत जी 31,600 कोटीमध्ये जी मदत जाहीर केलेली होती तर यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना रक्कम मिळाली, काहीला कमी मिळाली, काहीला जास्त मिळाली आणि बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही मदतीचा एक रुपयाही मिळालेला नाही आहे शासनाचं धोरणाच्या ह्याच्यानुसार. तर मित्रांनो, पण आणखीन शासनाने मदत निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. यासाठी आता 2540 कोटी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे आणि जे 1765 कोटी रुपयाचा निधी वितरित होणार तो 21 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत याची अद्याप माहिती उपलब्ध नाही आहे मित्रांनो आणि नेमकं कोणाला ही मदत मिळणार याची पण माहिती उपलब्ध नाही. जशी माहिती उपलब्ध होईल तसतशी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करीत जाऊ. तर मित्रांनो, आता जी शासन बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी 2540 कोटी रुपयांची जी मान्यता देण्यात आलेली आहे यामध्ये कोणते कोणते, यामध्ये 5 ते 6 जिल्हे आहेत. यामध्ये धाराशिव आहे, सोलापूर आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे आणि वाशिम या जिल्ह्यांना ही मदत वितरित करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर चला तर वळूया आजच्या आपल्या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी 2540 कोटी रुपयाची वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे आणि अतिवृष्टीग्रस्तांना तातडीने मदत देण्याचे शासनाचे सर्वोच्च प्राधान्य आहे. आणि रब्बी हंगामासाठी जी 10,000ची मदत होती ती 1765 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यास राज्य शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. त्यानुसार राज्यात जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यासाठी 2540 कोटी 90 लाख 79 हजार इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये सुरुवातीला धाराशिव जिल्ह्याला जी मदत मिळाली आहे तर या धाराशिव जिल्ह्यातील 63,414 शेतकऱ्यांच्या 43,162.31 हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी 42 कोटी 45 लाख 93 हजार रुपये वितरित करण्यास आता शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यातील 2,816 शेतकऱ्यांना बाधित क्षेत्रांसाठी 2,85,92,000 रुपये वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये 79 कोटी रुपये मिळणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील 2 हेक्टर मर्यादितसाठी 4,90,911 शेतकऱ्यांच्या 4,81,503.65 हेक्टर क्षेत्रासाठी 490 कोटी 42,52,000 आणि 2 ते 3 हेक्टर मर्यादित 55,000 शेतकऱ्यांना 79 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 33,487 शेतकऱ्यांच्या साठी 33 कोटी 14,46,000 रुपयांचं निधी वितरित करण्याची शासनाचा मान्यता देण्यात आलेली आहे. तसंच वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 38,734 शेतकऱ्यांना 36 कोटी 40,44,000 रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि तसंच सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 14,798 शेतकऱ्यांना 15 कोटी 69,23,000 रुपये वितरित करण्याची मान्यता देण्यात आली. यामध्ये अतिवृष्टी, सततचा पाऊस, नैसर्गिक आपत्तीमुळे जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी अमरावती जिल्ह्यासाठी 570 कोटी 9 लाख, तर यवतमाळ, वाशिम, सोलापूर जिल्ह्यातील बाधित क्षेत्रांसाठी 85 कोटी 24 लाख अशी एकूण 655 कोटी 24 लाखाची मदत वितरित करण्याची शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ही मदत कमीत कमी पुढील 15 दिवसाच्या कालावधी वितरित होईल अशी आशा करतो. तर भेटूया आज काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.